आजची वात्रटिका आहे वंदन ते बंधन. सदरील वात्रटिकेचं शेवटचं, तिसरं आणि पुढचं कडवं जे काहीतरी अपेक्षा व्यक्त करत आहे, म्हणून तिसरं कडवं. जे जे न्यायप्रिय आहेत, जे जे न्यायप्रिय आहेत त्यांचे माहितीच्या अधिकाराला मनापासून वंदन पाहिजे. जे जे न्यायप्रिय आहेत त्यांच्याकडून माहितीच्या अधिकाराला मनापासून वंदन पाहिजे. कुणी किती वेळा वापरावा याच्यावरही थोडे बंधन पाहिजे. कुणी किती वेळा वापरावा याच्यावरही थोडे बंधन पाहिजे, याच्यावरही थोडे बंधन पाहिजे. माहितीच्या अधिकाराचा अमर्याद आणि सोयीस्कर, फायदेशीर असा वापर केल्याची उदाहरणं आपल्याकडे प्रचंड प्रमाणामध्ये आहेत. त्याची आठवण.
Suryakanti, Suryakanti.